तर चला आपल्याला आज ना भाज्या काढून घ्यायच्या आहेत. तर ही पत्तागोबी मस्त आलेली आहे, आपण त्याला बुडातूनच काढून घेऊ. छानपैकी अशी पत्तागोबी आलेली आहे, तर पत्तागोबी काढून घेऊ आपण. मस्तपैकी पत्तागोबी अशी तुटलेली आहे छानपैकी. इथे एक आलेली आहे पत्तागोबी आणि इकडं पण आहे. पण मी काय करणार आहे, कामापुरतं काढून घेणार आहे, जास्त सर्वच काढत बसणार नाही. आपल्याला जेवढं लागणार आहे ना तेवढंच काढून घ्यायचं. इथं पण आहे हो का. छानपैकी अशी पत्तागोबी काढून घेतलेली आहे. आणि इकडं जे आहेत ना सुंदर असे टमाटे लागलेले आहेत. खूप छान टमाटे लागले तर दिसले का? छान असे टमाटे आपण काढून घेऊ. विषमुक्त असा भाजीपाला आहे हे, कारण मी याला ना गांडूळ खत घरचा बनवून घरी बनवून वापरते. शेणापासून गांडूळ खत बनवायचा आणि तो वापरायचा, त्यामुळं काय होणार आहे तर हो का वांगे पण लागलेले आहेत. तर छानपैकी असे वांगे देखील लागलेले आहेत. इकडं टमाटे लागलेले आहेत, लाल भडक झाले तर छानपैकी याला पण घेऊ काढून आपण. हो का, मस्तपैकी असे टमाटे लागलेले आहेत हो का. ही पण घेऊ काढून. थोडंसं कच्चं आहे हे, फुलं पण आले तर. तर असा विषमुक्त भाजीपाला आपला आपण छतावर लावलेला आहे मस्तपैकी. आणि वेलवेटचं तर खूप सुंदर दिसत आहे बघा हो का ग्रो बॅग मध्ये. वेलवेटचा सुंदर असा नजारा तुम्हाला दाखवत आहे मी. टमाटे दोन्ही पण पडले खाली हो का. छानपैकी टमाटे आलेले आहेत. तिकडे एक टमाटर पडलं आपलं खालीच, इकडे एक पडलंय. तर असे फुलं आलेले आहेत आणि छानपैकी असं बगीचा आपला हिरवागार दिसत आहे. हे जे पत्तागोबी आहे ना, तर हे मी नंतर काढून घेणार आहे, आत्ताच नाही काढणार, तेवढंच बस झाले. घरात जेवढं लागणार आहे ना तेवढंच काढून घेतले. तर कसा वाटला व्हिडिओ, तुम्हाला आवडला का? आणि जर आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.